शिवाजीराव साळुंके आपल्यासोबत आहेत, तर मी साळुंके साहेबांना विनंती करतो की पुढचं.
या 12 वर्षामध्ये साधारणतः महाराष्ट्राला हे पहिली ही स्पर्धा जी झाली याच्यामध्ये महाराष्ट्राला हे पहिल्यांदा गोल्ड मेडल मिळाले म्हणून.
स्टाईल जी आहे ते आज आम्ही पेशंटला खूप काही सांगत असतो, पण प्रत्यक्षात आपण खरं ते करतो की नाही हे एक मलाही हे साध्य करायचं होतं. ते मेंटेन बॅलन्स करून मी प्रॅक्टिस चालू केली. सकाळचे 2 तास पॉवर, स्टॅमिना, एन्ड्युरन्सवरती फोकस करायचो. माझं डाएट प्रॉपरली, माझी वाईफ डॉक्टर नंदिनी सगळं बघायची आणि इव्हनिंगला टेक्निकची प्रॅक्टिस, कुराशची जी काही प्रॅक्टिस होती. Yes, first of all thank you very much. सगळेजण आज वेळ काढून माझ्यासाठी आलात आणि ॲक्च्युली हे एक माझं नशीबच म्हणायचं की आज तुमच्यासोबत सगळ्यांबरोबर आहेत. आणि लिटरली हे कुराश कॉम्पिटिशन जी वर्ल्ड चॅम्पियनशिप होती and I am really happy for this. बऱ्याच वर्षापासून माझं एक स्वप्न होतं भारतासाठी खेळण्यासाठी आणि आज ते पूर्ण होऊन गोल्ड मेडल आज मला जे प्राप्त झालं आहे ते एक खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी तरी आहेच. आणि रिअली thank Maharashtra Kurash association अध्यक्ष आणि सचिव सर दोघंही, अंकुश सर आणि शिवाजी सर, तसेच काका पवार सर पण सोबत नेहमी असतात आमच्यासोबत. आणि आमच्या मॅडम डॉक्टर नंदिनी, आमचे मेंटर सोनाली नागर मॅडम, सगळ्यांचं मला खरंच धन्यवाद आहे एकदम. ते मी I am very grateful to them. जे एक्सपिरियन्स मला ह्या कॉम्पिटिशनमध्ये लिटरली आउट ऑफ इंडिया जे होतं, it was literally 6 मंथ्सपासून me ji practice केली, खूप परिश्रम घेऊन हे पूर्ण करून आज मला ते साध्य झालं आणि एक गोल्ड मेडल भारतासाठी पहिल्यांदाच हे मिळालं आहे कुराशमध्ये आणि I am thankful.
काय काय Challenges होते सर स्पर्धेचे?
चॅलेंजेस डे वनपासून 6 महिन्यापासून होते, कारण माझं एज फॅक्टर जर कन्सिडर केलं तर ह्या एजमध्ये एन्ड्युरन्स आणि स्टॅमिना प्रॅक्टिस करणं, त्याच्यात तो हार्टबीट वाढणं आणि तो मेंटेन करणं आजच्या 46-50 वर्षाला खूप डिफिकल्ट होतं. आणि मी 10 वेळा विचार केला की खेळायचं की नाही म्हणून, पण सपोर्टर्सनी बराच मला हेल्प करून मी म्हटलं नाही, उतरूया, जे होईल ते होईल. एक ॲडव्हान्टेज बेइंग अ डॉक्टर आणि त्याच्यातलं नॉलेज होऊन मी ह्याच्यात उतरून टाईमली मॅनेज करून सगळे माझे ब्लड टेस्ट करून आणि मी उतरून पूर्ण जेवढं देता येईल माझ्याकडनं, खूप चॅलेंज होते हे, पण ती टेस्ट मी पार करून आणि अक्षरशः डे ऑफ टुर्नामेंटच्या वेळेसही जे टेम्परेचर तिथे होतं, which was very difficult for me, -21, म्हणजे खेळायला सुद्धा मला अवघड जात होतं, पण समहाऊ मला ते मेडल दिसत होतं आणि मी म्हटलं नाही, हे सोडायचं नाही. तर त्या ह्याच्यात
First challenge was to reduce the weight.
Yes, ते 6 महिन्यापासून 5 किलो जास्त वेट होतं आणि त्यात त्यांचा खूप मोठा वाटा होता.
Started from there.
तर ते 5 किलो वेट कमी केल्यानंतर जो मला कॉन्फिडन्स भेटला, म्हटलं नाही, शक्य आहे. ह्याच्यामध्ये आपण, म्हणजे मी यंगस्टर्सला पण सांगेल आणि अबोव 50 इयर्सला पण मी सांगेल की impossible is actually I am possible. हे शक्य आहे. फक्त कष्ट, सिन्सिअरिटी, डेडिकेशन हे जर साध्य झाले, सोबत ठेवलं तर मग सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि my best best moment national anthem होता खरंच. आजही मला ते काटे येऊन जातात. <laughs>